मित्रांनो, भूत, वेताळ, राक्षस, दैत्य ज्यांना थरकाप घाबरायचे आणि ज्यांनी चिमट्यानं या सर्वांना मारून पळून लावलं असे असणारे Navnath. मग मित्रांनो, हे Navnath कोण होते आणि यांचा जन्म कसा झाला हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं हिंदुत्व नायक यूट्यूब चॅनलवर. याच्या अगोदर जो आपण आदेश या गूढ मंत्राचं रहस्य ज्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होतं तो देखील व्हिडिओला अतिशय आपण सर्वांनी प्रतिसाद दिला आणि सुंदर अशा प्रकारचा व्हायरल देखील तो देखील व्हिडिओ झालेला आहे. आपल्या सर्वांचं धन्यवाद. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. हर हर महादेव. आदेश.
मित्रांनो,
naak samprday तील महान साधू Navnath माहीत नसतील असा असणारा तर एक देखील व्यक्ती नसेल, पण तरी सुद्धा जर Navnath हे कोण आहेत हे जर आपल्याला माहीत नसेल तर हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, Navnath कोण आणि नवनाथांचा जन्म कसा झाला हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, Navnath कोण असा जर प्रश्न आपल्या समोर आला तर सर्वात अगोदर आपल्या समोर प्रश्न येतो की नवनाथांचा जन्म कसा झाला व या नवनाथांचे गुरु कोण. मित्रांनो, नवनाथांचे गुरु कोण हे संत ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठातील गुरु परंपरेच्या अभंगामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रदयाचा मुख्य शिष्य. मित्रांनो, भगवान शंकराला या ठिकाणी आदिनाथ म्हणजे आदी जो सर्वांच्या अगोदर आहे असा असणारा भगवान शंकर आणि आदिनाथ त्यांनाच ज्ञानेश्वर महाराजांनी आदिनाथ हे नाव दिलेलं आहे. आणि आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा म्हणजे सर्वांचा गुरु हे भगवान शंकर आदिनाथ आहेत. म्हणून मित्रांनो, नवनाथांचे मुख्य गुरु हे भगवान शंकर आहेत आणि नवनाथांचा जन्म हा भगवान दत्तात्रयाच्या व भगवान शिवशंकराच्या कृपाआशीर्वादानं दुष्टाचा संहार करण्याकरता आणि धर्माचा प्रसार करण्याकरता आणि गूढ ज्ञान या समाजापर्यंत लहान मोठ्यापर्यंत पोहोचवण्याकरता झाला. मित्रांनो, प्रत्येक नाथांच्या जन्माचा उद्देश वेगळा आहे, जसे की तंत्रज्ञान, विद्या, तंत्रमंत्र, ब्रह्मचर्य, साधना हे शिकवणं आणि मित्रांनो अज्ञान, विकार, वासना यापासून दूर करणं हा देखील मुख्य उद्देश नवनाथांच्या जन्मांचा आहे. चला तर अलख निरंजन आदेश मित्रांनो, चला तर पाहूयात की नवनाथांचा जन्म कसा झाला.
मित्रांनो, नवनाथातील सर्वात पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ. सर्व नाथांचे गुरु म्हणजे मच्छिंद्रनाथ. सर्वात पहिल्यांदा आपण मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला हा कथाभाग पाहू. मित्रांनो, भगवान शंकर आणि पार्वती माता एक वेळेस कैलासावर गप्पा मारत असताना पार्वती माताने भगवान शंकराकडे हट्ट केला की मला अनुग्रह हवाय. पण भगवान शंकरांनी पार्वती मातेला अनुग्रह देण्याकरता भगवान शंकराला एक शांत ठिकाण हवं होतं. म्हणून शांत असलेल्या यमुनेच्या तीरावर भगवान शंकरांनी पार्वती मातेला या सृष्टीचं ज्ञान आणि अनुग्रह दिला. पण सृष्टीचं ज्ञान ऐकत असताना पार्वती मातेला झोप लागली. पण तेच ज्ञान कोणी ऐकावं, एवढं दिव्य असलेलं ज्ञान वाया जाऊ नये त्याच्याकरता त्या यमुना तीरावरील मच्छीच्या पोटामध्ये असलेल्या एका बालकानं ते ज्ञान ऐकलं आणि त्यावेळेस भगवान शंकरानं पार्वती मातेला प्रश्न केला की या सर्व सृष्टीतला सार काय आहे? त्यावेळेस त्या मासुळीच्या पोटात असलेल्या बालकानं सर्व काही ब्रह्मरूप आहे अशा प्रकारचं उत्तर दिलं. आणि पुढे तो बालक त्या मच्छीच्या पोटातून बाहेर आला आणि त्या ठिकाणी त्या बालकाचं नाव मच्छीच्या पोटातून आल्यामुळं मच्छिंद्रनाथ अशा प्रकारचं ठेवण्यात आलं. पुढे मच्छिंद्रनाथांनी स्त्री राज्यात मैनाकिनीशी विवाह केला आणि पुढे त्यांना मीननाथ अशा प्रकारचा पुत्र प्राप्त झाला. मच्छिंद्रनाथाचे जन्मस्थान हे यमुना तीर आहे आणि मच्छिंद्रनाथाची समाधी हत्ती सावरगाव बीड जिल्हा या ठिकाणी आहे. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथाचा गडावर मोठ्या प्रकारचा उत्सव होतो आणि त्या ठिकाणी गडावर लाखोच्या संख्येने भक्त परिवार त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाच्या दर्शनाकरता येत असतो. मित्रांनो, अशा प्रकारे मच्छिंद्रनाथाची मूळ जन्मकथा अशा प्रकारची आहे. मित्रांनो, आता आपण मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ, ज्या मच्छिंद्रनाथांनी आपली सर्व काही विद्या तंत्र मंत्र ज्या शिष्याला दिलं ते गोरक्षनाथ यांची सर्व काही जन्मकथा आणि सर्व कथाभाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, एक वेळेची कथा आहे. मच्छिंद्रनाथ एकदा फिरत असताना, तीर्थाटन करत असताना चंद्रगिरी गावी आले आणि तेथे त्यांनी एका सरस्वती नावाच्या स्त्रीला पुत्रप्राप्तीसाठी भस्म दिले आणि काही कालांतराने मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी आले आणि मच्छिंद्रनाथानं त्या माता माऊलीला मुलाबद्दल विचारलं. त्यावेळेस त्या माता माऊलीनं सांगितलं की तुम्ही दिलेलं भस्म मी उखरड्यावर फेकलेलं आहे. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी दिलेलं भस्म वाया जाणार नाही. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणं त्या उखरड्याजवळ गेले आणि त्या ठिकाणं अलक निरंजन नारायण अशा प्रकारचा आवाज दिला, घोषणा केली आणि त्यावेळेस त्या उखरड्यातून 12 वर्षाचा तेजस्वी मुलगा बाहेर आला आणि त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी तो मुलगा गौरी भस्मातून उखरड्यातून जन्मलेला होता म्हणून त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथानं त्या मुलाचं नाव गोरक्षनाथ अशा प्रकारचं ठेवलं. आणि पुढे मच्छिंद्रनाथांनी त्या बालकाला, त्या गोरक्षनाथांना आपलं सर्व काही ज्ञान विद्या तंत्र मंत्र दिलं. मित्रांनो, गोरक्षनाथांचे जन्मगाव बंगालच्या चंद्रगिरी गाव मानले जाते. मित्रांनो, मच्छिंद्रनाथाचे समाधी मंदिर नगर जिल्ह्यातील गोरक्षनाथ टेकडी, गोरक्षनाथ गड या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भक्त परिवार गोरक्षनाथाच्या दर्शनाकरता येत असतो. मित्रांनो, आता आपण तिसरे नाथ म्हणजे गहिनीनाथ यांचा जन्म कसा झाला यांची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेस कनकगिरी नावाच्या गावामध्ये गोरक्षनाथ एक वेळेस मंत्र जप करीत बसलेले असताना गावातील लहान मुले चिखल गोळा घेऊन त्यांच्या जवळ आले आणि बाबा आम्हाला गाडी करून द्या असे म्हणू लागले.
परंतु गोरक्षनाथांनी सांगितलं की मला नाही येत गाडी तयार करायला. त्यावेळेस त्या लहान मुलांनीच कशीबशी गाडी तयार केली. परंतु आता त्या लहान मुलांना ती गाडी चालवण्याकरता गाडीवान हवा होता, म्हणून ते परत लहान मुलं गोरक्षनाथाजवळ येऊन म्हणू लागले की बाबा, आता आम्हाला गाडीवान तरी तयार करून द्या. आता गोरक्षनाथाने हातामध्ये चिखलाचा गोळा घेतला आणि त्यापासून गाडीवानाचा पुतळा तयार केला. परंतु आश्चर्य असं झालं की त्या बनवलेल्या चिखलाच्या पुतळ्याच्या तोंडातून मंत्राचा जप चालू झाला. चिखलाचा पुतळा जिवंत झाला म्हणून मुले घाबरली. पण मुलेच नाही तर त्या ठिकाणी गोरक्षनाथही गडबडले. पण त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आले. त्यांना हा सर्व काही प्रकार समजला आणि त्यांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्या चिखलाच्या पुतळ्यापासून जन्मलेल्या मुलाचे नाव गहिनीनाथ अशा प्रकारचे ठेवले. मित्रांनो, गहिनीनाथांचे जन्मस्थान कनकगिरी जगन्नाथपुरी या ठिकाणी आहे आणि त्यांची समाधी चिंचोली जिल्हा बीड या ठिकाणी गहिनीनाथ गडाजवळ आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भक्त परिवार गहिनीनाथांच्या दर्शनाकरता येत असतात. मित्रांनो, आता आपण चौथे नाथ म्हणजे जालिंदरनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेस पांडव कुळातील हस्तिनापूरमध्ये बृहद्रवा नावाचा राजा होता. त्यानं सोमयज्ञ अशा प्रकारचा यज्ञ केला. यज्ञातील विभूती घेण्यासाठी राजानं यज्ञकुंडात हात घातला, पण त्याच्या हाताला एक गोंडस अशा प्रकारचं मूल लागलं. मूल अत्यंत सुंदर आणि गोंडस अशा प्रकारचे दिसत होते. तो मुलगा लगेच त्या ठिकाणी रडू लागला. राजानं त्या मुलाला यज्ञकुंडातून बाहेर काढले व आनंदाने राणीकडे घेऊन गेला. अग्नीने दिलेले या मुलाचे नाव जालिंदरनाथ अशा प्रकारचे ठेवले आणि पुढे त्या जालिंदरनाथांनी naak samprday ची दीक्षा घेतली. जालिंदरनाथाचे जन्मस्थान हस्तिनापूरमध्ये आहे, तर संजीवन समाधी बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामध्ये आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखोंच्या संख्येनं भक्त परिवार जालिंदरनाथाच्या दर्शनाकरता येत असतात.
मित्रांनो, आता आपण नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी पाचवे नाथ म्हणजे भर्तरीनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. पण मित्रांनो, भर्तरीनाथ यांच्या जन्माचे गूढ रहस्य हे अजून काही ठिकाणी उकललेले नाही. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळा संदर्भ आपल्याला पाहायला मिळतो. पण मित्रांनो, ग्रंथानुसार उल्लेखित असलेल्याप्रमाणे एकदा स्वर्गलोकातील अप्सरा उर्वशीचे अनुपम सौंदर्य पाहून सूर्यदेवतेचा वीर्यपात झाला आणि त्यांच्या वीर्याचा एक भाग कौलिक ऋषी नावांच्या ऋषींच्या भिक्षापात्रामध्ये पडला आणि त्यातून 3103 वर्षांनी भगवान अवतार घेतील हे ऋषींनी ओळखले आणि त्यांनी हे पात्र जपून ठेवले. ठरल्या वेळी
द्रुमिल नारायणाने त्यात प्रवेश केला आणि त्यातून एका बालकाचा जन्म झाला, ते म्हणजे भर्तरीनाथ. त्यांना एका हरणीनं आपल्या पिलांसोबत मोठे केले. हरणीच्या संगतीमध्ये ते झाडाचा पाला खाऊन मोठे झाले. एकदा जंगलातून जयसिंग व रेणुका हे ब्राह्मण दाम्पत्य जात होते. त्यांनी मुलाला जवळ घेतले. त्यांनी त्याला माणसाची भाषा शिकवली. पुढे गोरक्षनाथांनी त्यांना naak samprday ची दीक्षा दिली. म्हणून मित्रांनो, भर्तरीनाथांचे जन्मस्थान हे नैमिषारण्य आहे. तर त्यांची संजीवन समाधी परभणी जिल्हा आणि तालुका गंगाखेड या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुद्धा लाखोचा समुदाय भर्तरीनाथांच्या दर्शनाकरता येत असतो. मित्रांनो, आता आपण नवनाथांपैकी सहावे नाथ म्हणजे रेवणनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेचा प्रसंग आहे. उपरिचर वसूंचे वीर्य रेवा नदीच्या तीरावर पडले आणि त्याच्याच पूर्वसंकेतानुसार चमस नारायण यांनी त्यामध्ये प्रवेश केला. एक मुलगा त्या ठिकाणी जन्मास आला आणि तो सर्व प्रसंग सहस्वरूप नावाच्या कुणब्यानं पाहिला. त्यानं व त्याच्या पत्नीनं पुढं त्या बाळाचा सांभाळ केला आणि ते बाळ रेवा नदीकाठी सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ अशा प्रकारे ठेवले. पुढे दत्तात्रय महाप्रभूंनी महिमा सिद्धी त्या रेवणनाथ नावाच्या मुलाला दिली. मित्रांनो, अशा प्रकारे पुढे त्या रेवणनाथांनी naak samprday ची दीक्षा घेतली. मित्रांनो, रेवणनाथांचे जन्मस्थान रेवा नदीचा काठ आणि संजीवन समाधी खानापूर तालुका जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखोंचा समुदाय रेवणनाथाच्या दर्शनाकरता येत असतो. मित्रांनो, आता आपण नवनाथांपैकी सातवे नाथ वटसिद्ध नागनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेचा प्रसंग आहे. उपरिचर वसूचे वीर्य एका सर्पिणीने भक्षण केले. तिच्या पोटी आरवी होत्रा नारायणाने प्रवेश केला. आस्तिक ऋषींच्या सांगण्यावरून सर्पिण झाडाच्या ढोलीत बसून राहिली. सर्पिणीने एक अंडे घातले, ते फुटून मूल बाहेर आले आणि ते मूल रडू लागले. याच वेळी कोशधर्मा नावाचा ब्राह्मण तेथून जात होता. त्यानं ते बाळ घेतले आणि पत्नी सुरादेवीला दाखविले. पुढे त्यांनी त्या बालकाचा सांभाळ केला. वडाच्या ढोलीत जन्मलेले ते बाळ म्हणून त्याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेवले. दत्तात्रयांनी पुढे त्यांना naak samprday ची दीक्षा दिली. नागनाथांचे जन्मस्थान काशी विश्वनाथाच्या नदीच्या तीरावर अरण्य भागात वटवृक्षाच्या ढोलीत आहे. त्यांची समाधी वडवळ तालुका चाकूर आणि जिल्हा लातूर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखोच्या समुदायानं समाज त्यांच्या दर्शनाकरता जात असतो. मित्रांनो, आपण आता नवनाथांपैकी आठवे नाथ म्हणजे चरपटीनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेचा प्रसंग आहे. पार्वती मातेच्या आणि भगवान शंकराच्या विवाहाकरता सर्व देव त्या ठिकाणी आले होते. पण त्या ठिकाणी पार्वती मातेचं सौंदर्य पाहून ब्रह्मदेवाचा वीर्यपात झाला आणि ते वीर्यपतन ब्रह्मदेवांनी स्वतःच्या टाचेने रगडले. त्याचे दोन भाग झाले.
त्याच्या एका भागापासून 60,000 वालकिल्य ऋषी निर्माण झाले आणि दुसरा भाग नदीच्या पात्रामध्ये वाहत गेला आणि एका कुशाला जाऊन अडकला आणि त्यामध्ये पिपलायन नारायण यांनी प्रवेश केला आणि त्याच वेळी त्या ठिकाणी बालकाचा जन्म झाला. आणि सत्यश्रहा नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी त्या पुनीत नावाच्या गावामध्ये राहत होता. एक दिवस भागीरथीच्या तीरावर त्यांना ते लहान बालक दिसलं आणि ब्राह्मण ते बालक घेऊन आपल्या घरी गेले आणि त्यांना ते बालक आपल्या पत्नीकडे दिले आणि त्याचे नावही चरपटीनाथ अशा प्रकारचं ठेवले. पुढे दत्तात्रय महाप्रभूंनी चरपटीनाथांना naak samprday ची दीक्षा दिली. अशा प्रकारे चरपटीनाथांचा जन्म, भागीरथीचे तीर आणि त्यांचे समाधीचे वर्णन आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. ग्रंथामध्ये ते अजून सुद्धा या पृथ्वीवर भ्रमण करत आहेत अशा प्रकारचा उल्लेख आहे. मित्रांनो, आपण आता नवनाथांपैकी नववे नाथ कानिफनाथ यांच्या जन्माची अद्भुत कथा पाहणार आहोत. एक वेळेचा प्रसंग आहे. बद्रिका आश्रमामध्ये भगवान शंकर, जालिंदरनाथ आणि अग्निदेव गप्पा मारत बसले होते. त्यावेळेस भगवान शंकर जालिंदरनाथाला म्हणाले की हे पहा जालिंदरनाथ, हिमालयामध्ये एक हत्ती आहे आणि त्या हत्तीच्या कानामध्ये प्रबुद्ध नारायणाने जन्म घेतला आहे. त्यावेळेस तिघेही हिमालयामध्ये गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जालिंदरनाथांना त्या ठिकाणी हाक मारली, हे प्रबुद्ध नारायणा. त्यावेळेस हत्तीच्या कानातून एक 16 वर्षाचं बालक बाहेर आलं. त्यावेळेस कानिफनाथांनी सर्वांना नमस्कार केला. हत्तीच्या कानातून जन्म झाल्यामुळं त्या बालकाचं नाव कानिफनाथ असं ठेवण्यात आलं. आणि मित्रांनो, कानिफनाथांचे जन्मस्थान गिरिटंक हे हिमालयावर आहे आणि त्यांची समाधी बीड जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मढी या गावामध्ये आहे. कानिफनाथांची मढी, मढी गाव ही अतिशय प्रसिद्ध आहे. चमत्कार आणि तंत्रामंत्राने भरलेले आहे. यामुळे या ठिकाणी सुद्धा लाखो करोडो संख्येने भाविक भक्त मढी या गावामध्ये कानिफनाथांच्या दर्शनाकरता येत असतात. तर आदेश मित्रांनो, अशा प्रकारे आपण नवनाथांच्या जन्मकथा, त्यांची जन्मस्थाने आणि त्यांचे समाधीस्थळे आजच्या या व्हिडिओमधून पाहिलेले आहेत.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.